स्वामी समर्थ ताईंनो, मी दीपाली तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आषाढी स्पेशल काहीतरी मी फ्रॉक शिवलेत बघा. हे साडीपासून, खन साडीपासून मी फ्रॉक शिवलेत. तर हे पाच प्रकारचे मी फ्रॉक शिवलेत आणि काही स्कर्ट आणि टॉप सुद्धा शिवलेले आहेत. तर चला मी एक एक करून तुम्हाला दाखवते. त्याआधी आपल्या चॅनलला ज्या ताईंनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा, शेअर करा. आपलं चॅनल नवीनच आहे. तर चला मी एक एक करून तुम्हाला पूर्ण मी कशा पद्धतीने शिवलेत ते तुम्हाला दाखवते ड्रेस. तर हा आहे बघा दोन वर्षाच्या मुलीचा स्कर्ट. तर हा त्याच्यावरचा टॉप आहे. दोन वर्षाच्या मुलीसाठी हा शिवलेला आहे मी बघा. या पद्धतीने पंचकोनी गळा घेतलेला आहे आणि आपला इथं लेस पासून हे मी तयार केलेला आहे आणि ही बाही आहे त्याची, खालून अशी छान फ्रिल सुद्धा लावलेली आहे. बॅक साईडला तयार करण्यासाठी प्रॉब्लेम होतो, त्यामुळे मी इथे हुक सुद्धा त्याला लावायसाठी तयार केलेलं आहे बघा. हुक कोणी चेन, तुम्ही चेन सुद्धा लावू शकता किंवा बटन लावू शकता. मी ते हुक लावण्यासाठी पट्टी अशी जॉईन केलेली आहे. तर आपण याच्यावर आता, आता याचा स्कर्ट बघूया कशा पद्धतीने मी तयार केलाय. तर हे दोन दीड वर्षाच्या मुलीला हा टॉप येऊन जातो. खूप छान असं छोटी रुक्माई खूप छान दिसन याच्यामध्ये बघा. छान अशी मी लटकन याला लावून घेतलेले आहेत आणि ह्या पद्धतीचा आपला स्कर्ट आहे बघा. याला प्रेस करायची बाकी आहे. प्रेस केल्याच्या नंतर खूप छान असं याच्या ज्या चुन्या मी पाडलेल्या आहेत त्या छान दिसतील आणि मस्त घेर सुद्धा आहे बघा तुम्ही. असं काही लुक येईन बघा याचं. हे याचे लटकन तयार केलेत मी आणि हा याच्यावरचा टॉप आहे. किती घेतली मी ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे समोर. तर याचा कपडा अस्तर माझाच आहे, स्टिचिंग सुद्धा मीच केलेली आहे. तर याची मी पूर्ण साडेतीनशे रुपये मी घेतलेले आहेत याचे आणि याचे कपडा सुद्धा माझा आहे आणि अस्तर सुद्धा माझा आहे. चला तर आपण दुसरा ड्रेस बघूया. हा दोन वर्षाच्या मुलीचा ड्रेस आहे. तर आपण आता हे साईडला ठेवू. बघा हा चार वर्षाच्या मुलीचा ड्रेस आहे, स्कर्ट आहे आणि वरती असा ब्लाऊज आहे. तर याचा नेक मी गोलच ठेवलेला आहे. समोर मस्त असा काठ घेतलेला आहे आणि लेसचा वापर करून इथं विठोबाचा गंध मी असा याला तयार करून घेतलाय. आणि याच्या स्लीव्हजला थोडा जास्त चुन्या घेतल्यामुळे बघा किती छान असा लुक येते बघा ह्या बाहीला. आणि याची सुद्धा प्राइस मी तुम्हाला सांगणार आहे. याला सुद्धा मी हुकच केलेले आहे, घालायला छोट्या मुलींना सोपं जातं. या पद्धतीचा याचा बॅक नेक आहे.
वेअर केल्याच्या नंतर खूप छान असं लुक येतं बघा. तर याचा स्कर्ट आपण बघूया. हा त्याचा स्कर्ट आहे. छान अशी मी याला लटकन सुद्धा केलेले आहेत हे बघा ह्या पद्धतीने. खूप मोठा असा घेरा आहे याचा आणि याला आतून मी अस्तर सुद्धा यूज केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. अस्तर पण मी याला लावलेलं आहे आणि याचा पूर्ण लुक मी तुम्हाला दाखवते. हा आहे स्कर्ट आणि हा बघा त्याच्यावरचा टॉप या पद्धतीने. आणि याची प्राइस मी चारशे रुपये घेतलेली आहे. कपडा अस्तर आपल्याच आहे, शिलाई सुद्धा त्याच्यात चारशे रुपयामध्ये शिलाई सुद्धा घेतलेली आहे. तर चला समोर आपण फ्रॉक बघूया. याला नंतर आपण गिरायकाला द्यायच्या अगोदर प्रेस करून घेऊया. तर हे बघा, हा तीन वर्षाच्या मुलीचा फ्रॉक आहे. अशा पद्धतीने पंचकोनी गळा आणि गोपी बाह्या याच्या मी अशा तयार केलेल्या आहेत बघा. आणि खालच्या साईडने याला लेसचा यूज केलेला आहे. याची सुद्धा प्राइस मी तुम्हाला सांगणार आहे. बघा किती छान अशा गोपी बाह्या आहेत आणि त्याला मी इथे नॉट बंद सुद्धा तयार केलेत कपड्याचेच. छोट्या मुलींना जास्त फिटिंग कपडे आवडत नाही घालण्यासाठी, त्यामुळे याच्यामध्ये ऍडजस्ट करण्यासाठी मी याला हे बंद दिलेले आहेत. आणि हे जे आहे खाली याला चुन्या दिलेल्या आहेत, पण याला प्रेस केल्याच्या नंतर व्यवस्थित दिसत. तर याचा बॅक साईडचा लुक दाखवते मी तुम्हाला. बॅक साईडने अशा पद्धतीने गळ्यातून गेलं पाहिजे, त्यामुळे इथं मी असा गळ्याला खाली आकार दिलेला आहे. हे आपले बंद ह्या पद्धतीने ऍडजस्ट करता येईल. तर ह्या फ्रॉक
थांब.
अशा पद्धतीचा हा फ्रॉक आहे. ह्या पद्धतीचा हा फ्रॉक झाला. याची प्राइस तीनशे रुपये आहे. अस्तर शिलाई आणि कपडा सुद्धा आपलाच आहे. तर चला दुसरा फ्रॉक आपण घेऊ. असाच एक फ्रॉक मी दिलाय रात्रीच, म्हणजे कस्टमरचा होता, तर त्यांनी घेऊन गेलेले आहेत. तर समोरचा बघूया आपण फ्रॉक आता. हा दोन वर्षाच्या मुलीचा फ्रॉक आहे बघा, अशा पद्धतीचा. याला सुद्धा मी ऍडजस्ट करण्यासाठी ही नॉट दिलेले आहेत आणि याच्या छान अशा गोपी बाह्या केलेल्या आहेत. जास्त फुगीर नको होत्या. आणि याला मी कपड्याच गोट केलेला आहे. छोटासा असायचा गोल नेक आहे. याला लेस लावल्याने खूप छान असं लुक आले. बॅक साईडने असा आहे.
दोन वर्षाच्या मुलीचा फ्रॉक असल्यामुळे हा गळ्यातून इझिली जातो. तर याची प्राइस आहे तीनशे रुपये. फ्रॉकची प्राइस मी तीनशेच ठेवलेली आहे. तर चला दुसरा बघूया आपण फ्रॉक. हा दोन वर्षाच्या मुलीचा आहे. हा सुद्धा दोन वर्षाच्या मुलीचा फ्रॉक आहे. याला सुद्धा नॉट केलेले आहे आणि कमरेवरती इथं छान असा काट दिलेला आहे. याच्या स्लीव्ज वेगळ्या आहेत, फ्रिलच्या स्लीव्ज आहे त्याच्या, अशा पद्धतीने शॉर्ट. हा बघा असा काही याचा बॅक साईडने सुद्धा मी पंचकोनीच गळा याचा घेतलेला आहे. याची प्राइस सुद्धा तीनशे रुपये आहे. तर बघा ह्या पद्धतीचे माझे फ्रॉक शिवलेले आहेत मी घरी एकादशी निमित्त. तर अजून आपल्याला दोन तीन ऑर्डर आहेत, तर ते सुद्धा आपल्याला सहा तारखेपर्यंत कंप्लीट करून द्यायच्यात. तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करीन. तर कसे वाटले मी शिवलेले फ्रॉक आणि स्कर्ट टॉप तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा आणि प्राइस कशी आहे ते सुद्धा कमेंट करून सांगा. मी नवीनच ह्या वर्षी चालू केलेला आहे, त्यामुळे मला काही जास्त प्राइस माहीत नाही आहे. तर या साडी एक साडी मला तीनशे साठ रुपयाला पडलेली आहे आणि दोन दोन मीटर अस्तर छोट्या फ्रॉकला लागतंय आणि मोठा जो फ्रॉक असतो त्याला तीन मीटर असं अस्तर मला लागलेला आहे. आणि शिलाई मार्जिन आपली समजा शिलाई किती, शिलाई कपड्याचं आणि अस्तरचं पकडून मी असा हिशोब लावलेला आहे प्राइसचा. तर चला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मला जर तुम्ही घरी शिवत असाल तर तुम्हाला मी याचे माप वगैरे तुम्हाला जर शिकायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या खाली कमेंट करून सांगा. मी नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करीन. कटिंगपासून तर स्टिचिंगपर्यंत ज्या नवीन ताई शिकतात त्यांच्यासाठी खूप छान पद्धतीने मी सांगेन तुम्हाला मापे कशी टाकायची, कशा पद्धतीने शिवायचा आहे हा फ्रॉक किंवा स्कर्ट, तर योग्य पद्धतीने मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करीन. तर त्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकॉनचं बटन असतं त्याला तुम्ही क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला सर्व महत्त्वपूर्ण व्हिडिओ जे पडतील त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. तर श्री स्वामी समर्थ. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.